नमस्कार, मी Vijaya Waman. गणित विधानसभेचं या सिरीज अंतर्गत आज आपण नगर शहराचं राजकारण समजून घेणार आहोत. नगर शहरासाठी डझनभर इच्छुक आहे, पण सध्या मैदानात तो एकटाच टिकेल असं चित्र दिसून येत आहे. वाटतं तितकं सोपं नगर शहराचं राजकारण नक्कीच नाहीये. या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार हे Sangram Jagtap आहे. Sangram Jagtap नगर शहराचा गड सांभाळत असले तरी या गडावरती विखेंचा हल्लाबोल होऊ सुद्धा शकतो. Sangram Jagtap यांच्या विरोधात कोण यासाठी डझनभर इच्छुक उमेदवार दिसून येतात. दिलीप सातपुते जे शिवसेनेकडून इच्छुक आहेत, अभिषेक कळमकर जे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून इच्छुक आहेत, भगवान फुलसौंदर, संभाजी कदम हे शिवसेनेकडून इच्छुक आहेत, किरण काळे काँग्रेसकडून इच्छुक आहेत आणि बाळासाहेब बोराटे जे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून इच्छुक आहेत. अशा जवळपास सहा नेत्यांची विधानसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू असल्याची माहिती मिळते. मात्र या इच्छुक उमेदवारांची पॉलिटिकल बॅक हिस्ट्री नेमकी काय, या अगोदर यांनी कोणत्या निवडणुका लढवल्या आहेत आणि कुणाला किती मताधिक्य मिळाले आहे, यावरूनच विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात हे उमेदवार टिकू शकतील की नाही यावरती चर्चा करणं सोयीस्कर ठरणार आहोत. तर इच्छुक उमेदवारांची बॅक हिस्ट्री काय आहे ती आपण आजच्या भागात समजून घेऊया. सुरुवात करूया दिलीप सातपुते यांच्यापासून. दिलीप सातपुते हे दोन हजार एकोणवीस साली महानगरपालिका निवडणुकीत एक हजार आठशे शेहेचाळीस मतांनी पराभूत झालेत. सातपुते हे विधानसभा लढवण्यासाठी योग्य उमेदवार असू शकतात का? दोन वेळा शिवसेना शहर प्रमुख पदावरून त्यांना हटवण्यात आलंय. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघांनीही त्यांना शहर प्रमुख पदावरून हटवलं अशा चर्चा झाल्या होत्या. पुढील इच्छुक उमेदवारांमध्ये येतात अभिषेक कळमकर. दादाभाऊ कळमकर यांच्या ताकदीच्या जीवावर अभिषेक कळमकर निवडणुकीच्या रिंगणात येण्याची तयारी करतात. मात्र महापौर झाल्यानंतर अभिषेक कळमकर यांनी पुढील महानगरपालिकेची निवडणूक लढवणं गरजेचं होतं. मात्र राजकीय पुढाऱ्यांच्या भीतीपोटी आणि महापौर असताना अपयशी ठरल्यामुळे ते महानगरपालिकेच्या पुढच्या निवडणुकीत उतरले नाही असा आरोप त्यांच्यावरती त्यावेळीही झाला होता आणि आता विधानसभा निवडणुकीची तयारी करत असताना सुद्धा होतोय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात ते आलेच तर कोणत्या ताकदीच्या जीवावर येतील हा प्रश्न अजूनही जशास तसाच आहे. पुढील इच्छुक उमेदवारांमध्ये येतात ते भगवान फुलसौंदर. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांचा मोठ्या फरकानं पराभव झाला. महानगरपालिकेच्या निवडणुकीत म्हणजेच नगरसेवक पदाच्या शर्यतीत भगवान फुलसौंदर निवडून येऊ शकले नाही तर ते विधानसभेला तरी निवडून कसे येऊ शकतात हा प्रश्न निर्माण होतोच. आता पुढील इच्छुक उमेदवारांमध्ये आहेत संभाजी कदम. स्वतःहून महानगरपालिकेची त्यांनी एकही निवडणूक लढवलेली नाहीये. नेहमीच त्यांच्या पत्नी या निवडणूक लढवतात आणि त्या नगरसेविका होतात. त्यामुळे संभाजी कदम यांनी जर निवडणूक लढवलीच नाही तर ते विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कोणती कामे मतदारसंघामध्ये दाखवणार आहेत?
आणि त्यातल्या त्यात विद्यमान आमदारांच्या विरोधात कसे ते मैदान मारू शकतात असाही प्रश्न शहरामध्ये राजकीय विश्लेषक तयार करतातच. पुढील इच्छुक उमेदवार आहेत किरण काळे. बाळासाहेब थोरात यांनी नगर शहराच्या जागेवरती दावा केल्यानं आणि भावी आमदार म्हणून किरण काळे यांना संबोधलं असल्यानं किरण काळे सध्या विधानसभेची तयारी करतात. मात्र ही तयारी करत असताना किरण काळे यांच्या मागे शहरातील ताकद किती हा प्रश्न तयार होतोच. याआधी कधीही नगर शहराची जागा काँग्रेसला सुटलेली नाही, त्यामुळे या ठिकाणी काँग्रेसचा संपर्कही हवा तसा नाही. त्यामुळे किरण काळे या शर्यतीत कसे टिकतील हे पाहण्यासारखं आहे. आणि शेवटचे इच्छुक उमेदवार आहेत ते म्हणजे बाळासाहेब बोराटे. या पाच इच्छुक उमेदवारांपेक्षा बाळासाहेब बोराटे भारी भरतात. बाळासाहेब बोराटे सलग सात टर्म नगरसेवक राहिलेत. एकोणीसशे एक्क्याण्णव ते ते आजपर्यंत ते सलग सात टर्म बाळासाहेब बोराटे हे नगरसेवक राहिलेत. त्यांचा एकदाही पराभव झालेला नाही. शिवाय राजकारणामध्ये भगवान फुलसौंदर यांच्या व्यतिरिक्त बाकी सर्व इच्छुक उमेदवारांपेक्षा राजकीय आणि सामाजिक दोन्ही अनुभव बाळासाहेब बोराटे यांना जास्त आहेत. दोन हजार सतरा साली त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून महानगरपालिकेचे कामकाज पाहिले होते. त्यांची राजकारणातील सुरुवात ही वयाच्या बावीसाव्या वर्षी अपक्ष म्हणून झालेली आहे आणि अशात आज घडीला ते उद्धव ठाकरे यांच्या जवळचे पदाधिकारी म्हणून सुद्धा संबोधले जातात. एका फोनवर काम करणारा नगरसेवक म्हणून बाळासाहेब बोराटे यांना मोबाईल नगरसेवक म्हणून देखील त्यांच्या प्रभागात ओळखलं जातं. मग अशात जे इच्छुक उमेदवार आहेत ते स्वतः जर महानगरपालिकेच्या निवडणुकांना जर पराभूत झालेत तर अशा या सगळ्या इच्छुक उमेदवारांमध्ये बाळासाहेब बोराटे यांची सरशी आणि त्यांचे प्लस पॉइंट हे जास्त दिसून येतात. आता येऊयात Sangram Jagtap यांच्या विषयाकडे. Sangram Jagtap यांच्या विरुद्ध कोण की Sangram Jagtap यांची सीट धोक्यात असेल असे दोन प्रश्न या मतदारसंघात तयार होत आहेत. याच मतदारसंघातून धनश्री विखे यांचंही नाव अधूनमधून समोर येत राहतं. तर विद्यमान आमदार असलेले Sangram Jagtap यांच्या आमदारकीच्या कार्यकाळात अनेक प्रश्न अजूनही मार्गी लागलेले नाहीत, जसे की शहरातील खड्डे, टँकरने सुरू असलेला पाणी पुरवठा, मोकाट कुत्र्यांचा वावर, घाणीचे साम्राज्य अशा अनेक प्रश्नांना सोडविण्यात विद्यमान आमदार अपयशी ठरले असल्याचा ठपका आजही त्यांच्यावर लागतो. त्यामुळे नगर शहराची निवडणूक ही सत्ताधारी आमदार आणि विरोधक दोघांनाही सोपी नसणार हे मात्र निश्चित आहे. बाकी Sangram Jagtap यांच्या विरुद्ध कोण, ज्या इच्छुक उमेदवारांमध्ये बाळासाहेब बोराटे यांची सरशी दिसून येते किंवा जे इच्छुक उमेदवार आहेत त्यापैकी Sangram Jagtap यांना टफ फाईट कोण देऊ शकेल? नगरकरांनो, तुम्हीच कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. गणित विधानसभेचं या सिरीज अंतर्गत आपण वेगवेगळ्या मतदारसंघांचा थेटपणे आणि अचूक असा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर खाली आमचा मेल I D आहे. जय महाराष्ट्र.